प्रसिद्ध बैलगाडा मालक आणि महाराष्ट्र राज्य बैलगाडा संघटनेचे अध्यक्ष पंढरीनाथ फडके यांचे निधन झालं आहे. पंढरीनाथ फडके हे आपल्या ऑफिसवरून घरी जात असताना कारमध्ये त्यांना हृदयविकाराचा झटका आला. गोल्डमॅन म्हणून प्रसिद्ध असलेले पंढरीनाथ फडके यांचे निधनाने बैलगाडा शर्यत प्रेमींना मोठा धक्का बसला आहे. पंढरीनाथ फडके महाराष्ट्र बैलगाडा शर्यत असोसिएशनचे अध्यक्ष होते. बैलगाडा शर्यतीसाठी कोर्ट आणि इतर शासकीय दरबारी फडके यांनी पुढाकार घेतला. पंढरीनाथ फडके यांना कल्याणमध्ये राहुल पाटील यांच्यावर गोळीबार केल्याप्रकरणी अटक झाली होती. त्यानंतर त्यांची जामिनावर सुटका झाली. त्यांच्या मृत्यूने बैलगाडा शर्यत असोसिएशनला मोठा धक्का लागला आहे.
आपल्या शहराची बातमी मिळवा आता SHABNAM NEWSच्या ॲपवर. SHABNAM NEWS मीडिया ग्रुप वतीने आपल्यासाठी SHABNAM NEWS ॲप तयार करण्यात आले आहे. गुगल प्ले स्टोअरद्वारे आपण सदर ॲप डाउनलोड करू शकता व SHABNAM NEWSवरील बातमी क्षणात मिळवू शकता. मग वाट कसली पाहताय? गुगल प्ले स्टोअर ॲप आजच डाउनलोड करा.